कराळेची बायको म्हणत असेल, अबे तो तोंडच चालता का फक्त, इथं मग इज्जत गेली ना तुझ्यासोबत येऊन हाणला ना बदा बदा तुला. अरे कसला नेला त्याने मारत, धपा धप धपा धप धपा धप, ते नुसतंच बघतंय. अरे काय तोंडच चालतंय का तुझं येड्या, कसला मारला देवा देवा देवा. हे मला वाटतं त्याने त्या माणसाने त्याला आहे ना 7-8 फटके दिले असते, सटासट सटासट सटा. आणि एक त्या कोण मावशी आल्या होत्या काय माहिती, त्यामुळे ए कॉलर नको पकडू, कॉलरले पकड. त्या मावशी तर लय हसायला खतरनाक होत. लय धुतला ना बाबा त्या माणसाले, लय धुतला ना काल, ते जरा मांडाच म्हणे तुम्ही. म्या बिन म्हटलं मांडते बाबा या, आता काय तुम्हाला लोकायले लयच वाटायला लागलं, त्याले मारलं तर ताई तुम्ही बोलाच. म्हणलं बर बाबा बोलते. मग कसं आहे रे पोट्टे हो, या पटा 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 पटा. आणि लाईक करून या, येताना लाईक करून या, फार महत्वाचं आहे. ज्यांनी चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा. तर महाराष्ट्रभर प्रसिद्ध झालेला व्हिडिओ सर्वांनी बघितलाच असेल कराळे मास्तरचा. कसं आहे ना, लय चर्रा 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 विनाकारण चर्रा चर्रा विनाकारण बरं का. हिंदुत्वाच्या विरोधात पार Sharad pawar आची पार किती किती आता काय बोलावं याला, किती लाळ चाटावी त्याला, काही लिमिट लिमिट हद्द पार केली होती. बघा कमेंट यायला लागल्यात की हाणल्याबद्दल लय बरं वाटायला लागलं. <laughs> ज्यांना आणलं त्याला माझ्याकडून 1000 रुपये कोणतरी दादा बोलले. <laughs> ओ एवढे पैसे कुठं का दादा, 1000 रुपये त्याची लायकी का झाली ते 1000 रुपये द्यायला, 50 रुपये देऊन टाका, त्याची किंमत तेवढीच आहे 50 रुपये त्याला मारण्याची, एवढे कुठं 1000 रुपये द्यायचे असतात होय. चला आपल्याला मुळात मध्ये हा विषय म्हणजे ठीक आहे, आपण थंबनेलला लावलेला आहे हा विषय, परंतु या विषयापेक्षाही महत्वाचा विषय आहे आपला की जे काय जांग्या भाऊनं काय धंगाडा लावलाय का, दगा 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 लय धुतला लय धुतला. तुम्ही काय मला बोलू देत नाही, अख्ख्या नंग्यावर काय तुम्ही बोलू देत नाही मला वाटतं. आज विषय असा की याने काय म्हटला की माझ्या बायकोला मारलं, माझ्या पोरीला पण नाही का धक्का लागला. व्हिडिओ आहे, व्हिडिओमध्ये दिसतंय तुझ्या बायकोला मारलेलंच नाही, तुझ्या पोरीला पण धक्का लागला नाही, तुझी पोरगी रडत सुद्धा नाही.
तुला मात्र चांगला धुतला हे खरं आहे, कारण तुझं तोंड लय चालत होतं आणि तू लय आत्ती केलं होतं रे, लय आत्ती केलं होतं. इतका चुकीचा बोलत होता, इतका चुकीचा बोलत होता ना की काय ना तू बाबा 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 बाबा. बरं, हा ज्या वेळेला UPSC MPSCच्या पोलिसांचं मुलांचं याचं म्हणणं आहे मी क्लासेस घेतोय ऑनलाईन, काय तुझी अरे असावं, आपल्या भाषेवर प्रत्येकाचं प्रेम असतं, परंतु ती भाषा जी आहे ना तुझी, ती भाषा पेपरमध्ये नाही येत रे कराळे. स्वतःला जास्त शहाणं नाही समजावं माणसानं. ती जी तुझी भाषा आहे ना ती पेपरमध्ये नाहीये, पेपरमध्ये वेगळी भाषा असते, त्या मुलांना कळेल अशी भाषा तू बोलायची होती. ती मातृभाषा आहे आपली, त्या मातृभाषेवर प्रेम असावंच. आता मला सांगा, ज्या ज्या वेळेला आपण शाळेत मध्ये जातो, ऐरणी असेल, आपल्या विदर्भातली असेल नाही का, वराडी भाषा, जो तू बोलतोय ती वराडी भाषा, कोकणातली असेल कोकणी भाषा, मला सांगा तिथं मराठी शाळा आहेत आणि मराठी शाळेमध्ये मराठीच आहे ना हो? का कोकणी, कोकणात कोकणी भाषा आहे का? विदर्भामध्ये जी आहे वराडी भाषा, पुस्तकं त्या वराडी भाषेमध्ये आहे का? नाही. जे ऐरणी आहे जळगावला, ऐरणी भाषा नाही, त्यांना शुद्ध मराठीच कळती मुलांना, त्याच भाषेत काय आत्तीपणा करायचा. मी पण विदर्भातली आहे, मला सर्व भाषा माझी येते. ज्या वेळेला मी माझ्या गावाला जाते, माझ्या माणसांमध्ये जाते ना, मी त्याच भाषेमध्ये बोलतीये. आणि माझे नातेवाईक सगळे म्हणतात की कसली आगावी नाही, आपल्यात आल्यावर अगदी आपल्यासारखी होऊन जाते, अगदी तिची भाषा बघा कशी असते. हो, आपली मायबोली आहे, ती आपल्याला यायलाच हवी ना, आपल्याला त्याच्यावर गर्व असायला हवा. परंतु सर्वांनाच ती कळते अशातला भाग नाहीये, सर्वांनाच कळते अशातला भाग नाही. आता माझ्या घरातमध्ये एक सुनबाई करून आणली होती, ती अक्कलकोटची होती, त्या मुलीला नव्हती भाषा कळत आमची. माझी काकी तिला म्हणायची ते आंगडं धुवायचं, ते असं नाही का, ते भगुन आण, त्या पोरीला कळायचीच नाही भाषा. ती मला फोन करायची आणि म्हणायची ताई तुमची चुलती म्हणते आंगड, आंगड काय हो, मनीला काय हो, तिला अगं ती शर्टाला म्हणते. म्हणजे आमच्याकडची भाषा आहे तशी, म्हणजे नाही कळते. मग जे थोडं फार माणसाने नाही का समोरच्याला कळेल. तू UPSC MPSC चे क्लासेस घेतो आणि समोरच्याला काही ढेकळं कळत नाही तू काय बोलतोय, आणि तू स्वतःला फार ए मी माझी भाषा सोडली नाही, मी माझी भाषा सोडली नाही, सोडली नाही, हा पोट्टे हो नाबेन तुबेन. अरे काय UPSC MPSC चे तू क्लास घेतो ना, तुझा काय कॉमेडी शो मध्ये तुला ऍक्ट नाही करायचा आहे, तुला समाजाला कळेल अशी भाषा, तुला सगळ्यांना कळेल अशी भाषा, कारण तू शालेय विद्यार्थ्यांचे क्लास घेतोय. बरं, कुठले हाय लेवलचे क्लास 1 क्लास 2 अधिकारी घडतील त्या लेवलचे तू क्लासेस घे. म्हणजे तुझं म्हणणं आहे बाबा आम्ही तर नाही त्या क्लासला मानतच नाही तुझ्या कुठले क्लास, काय तुझी ती भाषा, काय तू ते शिकवतो, एक कसा येन दोन कसा येन, ते वाकडच पाय येन, हे असाच येन, ते असंच, ही भाषा हे शिकवणी असती, अशी असती शिकवणी. अरे तू त्या शिकवणीची सुद्धा आहे ना इज्जत काढलेली.
ते शिकवणीची ना तू, तुला सांगते म्हणजे शिक्षक वर्गाला धब्बा आहे तू कराळे मास्तर. असा नसतो रे शिक्षक, शिक्षक असा असतो का? काय मूर्खासारखं काही. अरे तू ते जे शिकवणी करतोय ना त्यापेक्षा मला असं वाटतं की तू आहे ना कॉमेडी शो कर, एखादा कॉमेडी शो कर तू, छान तुला त्याच्यामध्ये रिस्पॉन्स मिळेल. ते असलं काही करू नये ना, उगाचच त्या शिक्षक नावाला कलंक लावू नको रे. आणि जे तुझ्या लय चरा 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 तोड चालत होते ना, असं काय नाव, सगळ्या गोष्टी माणसाला उगाचच कुठेतरी स्टंटबाजी करायची म्हणून करू नये, काहीतरी आगाऊपणा करायला गेलाय आणि मग काय प्रत्येकच ठिकाणी सगळेच सारखे नसतात ना, प्रत्येक ठिकाणी सगळे सारखे असतात. याला दनादन टेचला, असा पण धुतला याला, असा पण धुतला. अरे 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 मला ना आता तो बाहेर येणार नाही, तो लवकर बाहेर येणार नाही आणि तो आता असे आगाऊपणा करणार नाही. जो काय तो जास्त शहाणपट्टी करत होता ना तो, हा म्या म्हटलं म्या केलं म्या बोललो, अरे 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 खतरनाक, फार खतरनाक. पण फार बरं वाटलं जे काय दृश्य काल घडले ते बघून छान वाटलं. तर असं कुणीही करू नका. मग काय होतं माहिती का सतीश, ऐक ना, तुझ्या बापाचं नाव मी नाही सांगू शकत रे सतीश. ऐक ना सतीश, आता तुझ्या आईने कुठल्या माणसाजवळ गेली तुझी आई? तू मी कसं बरं या सतीशला सांगा बरं, याचा बाप माहिती का कुणाला? याची आई कुठे गेली होती कुणाला माहिती आहे का? माहिती आहे का? आर आरला पण त्याच्या बापाचं नाव माहित नाही. आता तुमच्या बापा मी कुठून शोधून आणू रे, तुम्हीच सांगा बरं मला. तुम्ही सांगा तुमचे बापा मी कसे शोधून आलो? तर तुमच्या आईने तरुणपणामध्ये उद्योग केले, त्याला मी काही करू शकत नाही रे, मी नाही शोधू शकत रे तुमचे बाप. त्या तुमच्या आईलाच तुम्ही विचारा, बाई तू कुठं झक मारली ना, आमचं आम्हाला नावं टाकता येत नाही, आम्हाला आमचे ओरिजिनल आयडी आम्हाला ओपन करता येत नाही, का तर आम्हाला बाप नाहीये ओरिजिनल, आणि बाप ओरिजिनल नसल्यामुळे तुम्ही येताय शोधत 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 शोधत. आता मी कसं शोधून देऊ रे तुमचे बाप, नाही का? तर बाप शोधा तुम्ही तुमचे. आता तो जरांगे ना ते म्हणता आता मराठ्यांशिवाय सत्ताच नसती आणि मराठ्यांशिवाय निवडणूकच नाही आणि शक्यच नाही ते, हा आणि ते बिलकुल नाही, आणि आता आम्ही 1 लाख बसणार आणि आम्ही ते झालं परत चालू त्याचं. लय बेकार मराठीची पुढं काय नाही, आपलं एखादी चादर बिदर घ्यायची, एखादी रंगबीक घ्यायचं आणि आपला त्या अंतरवाली सराटीमध्ये येऊन पडायचं, टेन्शनच घ्यायचं नाही. आणि समाज आणि जात आणि आपली लेकरं आणि आपले मायबाप आणि ते आपली खुर्ची आणि आपली नोकरी. पुन्हा त्याचं ते आपलं चालू झालंय मूर्खपणाचं लक्षण. लाईक करा, लाईक करा, लाईक करा. 800 लोक बघतायत आणि 150 लाईक आहे. ये तो नाइन्साफी है ना, ऐसा मत करो, ऐसा मत करो. तर आता त्याचं पुन्हा असं नाटक चालू झालेलं आहे. आणि काय झालं माहिती आहे का, एक्झिट पोलचे आकडे बघून पायाखालची वाळू सरकलेली. बघा ना, तर ते एक्झिट पोल नाही ना, असं असतं काय कुठं. आणि ज्या वेळेला मग पत्र नाही, पण समजा जर आलंच येऊ दे की मग आम्हाला काय करायचं, आणि आम्ही कोणाला सपोर्ट केलेला. हा फक्त नाही का कोणाला पृथ्वीराज चव्हाणला फोन करतोय, आपल्याला पुढं कामं करायची आहेत, हा सोबत कामं करू आपण. अरे वा, बरं, सपोर्ट तर कोणालाच नाही तुझा. पृथ्वीराज चव्हाणला का बरं फोन करतोय तू? काय कामं करायची रे बाबा तुला? पृथ्वीराज चव्हाण मुख्यमंत्री असताना त्यांना करता नाही आलं, आता काय कामं करतो तू दगडाची? आणि पृथ्वीराज चव्हाण मतदानाच्या दिवशी पत्रकार परिषद घेऊन बाईट देत आहेत की जरांगेचा मला फोन आला होता स्वतःहून आणि ते मला अशी, अरे वा <laughs> क्या बात आहे. सांगावं लागतं की जेणेकरून मतदार राजा कुठेतरी डायव्हर्ट व्हावा, त्याला कळावं जरांगेने हा म्हणजे हे कुठेतरी संकेत दिलेत का. संभ्रम ठेवू नका, संभ्रम ठेवू नका, संभ्रम नाही हो कशाचा. माझी मराठी लय हुशार, लय हुशार नाही मराठी, लय हुशार. संभ्रम कसला काय, काही संभ्रम नाही. मी सांगितलं त्याला, मी त्याला सांगितलं काय करायचं काय नाही. बाई मराठी लय हुशार, लय हुशार आणि लय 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 अक्कल, लय लय हुशार माय मराठी. तुम्हाला सांगतो इतके हुशार मराठी. काय बोलावं काय याच्यावर मला सांगा तुम्ही. ते लय हुशार आणि ते लेकरन ते बाळन ते आमचे बलिदान आणि आमचं रक्त आणि आमचं पुन्हा चालू झालेलं आहे ते. तर आता विषय असा आहे की सर्वांना माझी विनंती आहे, निकाल काय लागणार आपल्याला माहिती आहे, निकाल जय श्रीराम हाच लागणार आहे. माझी विनंती माझ्या भावांना, <laughs> उद्याची लाईव्ह आहे ना भावांनो, उद्याच्या लाईव्हला फक्त जय श्रीरामच असणार, एवढं लक्षात ठेवा. आणलं का ग? बरं, उद्याच्या लाईव्हला ओनली जय श्रीराम. उद्याच्या लाईव्हला विषयच नाही दुसरा काय, क्योंकि यस भारत का बच्चा बच्चा जय जय श्री राम बोलेगा. कल तो यही होने वाला है. उद्या तर बिलकुल जश्न. आणि उद्या तुम्हाला मी फटाके कसे फोडणार आहे ना, मला फटाक्यांचा फार राग आहे, पण मी उद्या फटाके फोडणार आहे आणि तुम्ही बघणार आहात मी कसे फटाके फोडणार आहे उद्या ते. फार वेगळ्या पद्धतीत मी फटाके फोडणार आहे उद्या आणि ते तुम्ही बघणार आहे. मी लाईव्ह फटाके फोडणार आहे, अगदी तुम्हाला दाखवणार आहे व्हिडिओ बनवून, बघा मी कशा पद्धतीत फटाके फोडले. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे इलेक्शन संपल्यानंतर माझी पुन्हा एकदा विनंती आहे माझ्या हिंदुत्ववादी बंधुभावांना की आपल्याला एकत्र यायचं आहे. जे आपल्याला हिनवण्यात आलेलं आहे, हिंदू राष्ट्र झाल्याशिवाय शांत बसायचं नाही. त्याचं कारण मेमोनीने जो काय मेमोनी मेमानी काय तो मामोनी माहित नाही मला, तर मला अजिबात त्याचं नाव पण घ्यायची इच्छा नाही, पण त्यांनी ज्या काय मागण्या केल्यात ना, परत अशा मागण्या करायची पण कोणी हिंमत नाही केली पाहिजे, एवढं लक्षात ठेवा. ह्या मागण्या करायची सुद्धा कोणी हिंमत नाही केली पाहिजे. हा फार झालंय, खूप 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 विध्वंस केलाय या माणसाने, कळलं ना, खूप विध्वंस केलाय याने. परंतु ठीक आहे, पैसा वायाला गेलाय, माणसांचा वेळ वायाला गेलाय, वायाला घालवला याने. जिथं मराठ्यांच्या मुलांना खरंच खुर्चीवर बसायची वेळ आली होती तिथं हा माणूस मागं सरलाय, मराठ्यांच्या मुलांना दगा दिलाय याने, धोका दिलाय. पण आता पुन्हा असे किडे वळवळायला नको म्हणून आपल्याला आपली एक एकत्र यायचंय आता, की परत हिंदूंना फोडण्याची कुणी हिंमत करायला नको, एवढं लक्षात ठेवा. एक लक्षात घ्या, आपल्याला निवडणूक झाली की आपल्याला सुद्धा हिंदुत्ववादी माझे सगळे भाऊ बहीण जेवढे मला सपोर्ट करणारे आहेत सर्वांना माझी विनंती आहे, सर्वांनी मला सपोर्ट करायचं आहे, आझाद मैदानावर यायचं आहे. मी जाणार आहे, मी जाणार आहे, मला माहिती आहे मला सगळेजण सपोर्ट करणार आहे, मला सपोर्ट करायचा आहे. मला फार तुमच्या मदतीची गरज लागणार आहे. आता फक्त मला तुम्ही सोशल मीडियावर ताई आम्ही आहोत असं म्हणून चालणार नाही. या जरांग्याला जर शिक्षा करायची असेल तर तुमच्या सगळ्यांच्या मदतीची मला गरज आहे. तुम्ही सगळ्यांनी मला तिथे येऊन सपोर्ट करायचा आहे, एवढं लक्षात ठेवा. मला तुमची आर्थिक मदतही हवी, कारण तुमची बहीण एवढी मोठी नाहीये बाबांनो, आणि तुमची मला अगदी मला भावनिक तुमची मदतही हवी, मला सगळ्याच गोष्टीची. तुम्ही स्वतः येऊन सुद्धा मला तिथे सपोर्ट करायचा आहे, एवढं लक्षात ठेवा.
नाही, कराळ्याची जी शेकली ना, मला वाटतं माझ्या प्रत्येक हिंदुत्ववादी भावाने उद्या रे काय नाही होऊ शकत, काय होणार मला सांगा. आपल्याला कायदे हाती घ्यायचे नाहीत, मी असं नाही संदेश देते, परंतु काही गोष्टींसाठी ना लातो की भूत बातोशी नाही मानते, लक्षात ठेवा. यांच्यासाठी हेच औषध बरोबर आहे. त्यामुळं काही गोष्टींसाठी आपल्याला आहे ना हा त्याची शिक्षा भोगायला आम्ही तयार आहोत, परंतु यांना मग हेच बरोबर आहे. ज्या भावाने केलंय ना त्याला सल्यूट माझा आणि मानाचा मुजरा त्याला. अगदीच ज्याने त्याला मारलं ना, ज्या भावाने त्याला सटासट दिल्या ठेवून, त्याला मानलंच पाहिजे. कारण याने अत्ती केलं होतं, अत्ती अगदी माझ्या भाषेचा पण आहे ना पार अक्षरशः खरं सांगते तुम्हाला, याने कचरा करून ठेवला होता त्या भाषेचा पण. इतका विचित्र असावाच आपल्या भाषेचा आपल्याला अभिमानच असावा, परंतु काय रे ते, काय ती शिकवणी त्याची, काय ते करतंय, काय ते नाचतंय, काय तो एक कसा आहे सांगतो आणि ई कसा आहे सांगतो आणि ये कसा आहे सांगतो, आणि ती काय पद्धत आहे का? काय करतोय, कशासाठी? फक्त व्ह्यूजसाठी सांगा ना, कशासाठी? लाईकसाठी, कमेंटसाठी? बरं तुला त्यामध्ये अर्धे पण कमेंट चांगले नाही, सगळे भोसडतात रे तुला. मला किती दिवसाचे लोक म्हणताय त्याच्यावर बोला, मला बोलायची पण इच्छा नाहीये तुझ्याशी, तुझ्यावर बोलावं ही पण तुझी पात्रता पण नाहीये, लायकी पण नाहीये, इतका नीच माणूस आहे. तर चला हरकत नाहीये, 2 मिनिटं राहिलेत आपले आणि उद्यापासून फार जोमाने काम करायचं आहे. उद्याचा दिवस हा अगदी सर्वच जण आतुरतेने वाट बघतायत आणि बिलकुल स्वामींवर विश्वास आहे माझा आणि माझ्या हिंदुत्ववादी भावा बहिणींवर विश्वास आहे की त्यांनी धर्म वाचवलेला आहे, धर्म जगवलेला आहे. ज्या पद्धतीने एक्झिट पोल सांगतीये त्या पद्धतीने नक्कीच तुम्ही चांगलं काम केलेलं आहे. आणि जे मुघली मराठे आहे त्यांना धडा शिकवायचा आहे. जो काय माज त्यांनी लावलाय ना त्यांना सुट्टी नाही, एवढं लक्षात ठेवा. <coughs> तर हरकत नाहीये, तुमचा जो सपोर्ट आहे तो मला असंच राहू द्या. आज मला तुम्हाला सांगते जवळजवळ 40-50 फोन आले असतील दिवसभरात आणि सर्व फोन मला 60, 65, 55 वर्ष, 70 वर्ष, 72 वर्ष. एकतर काका म्हटले ताई मला दिसत, सकाळी मला उठवलंच त्या काकांनी साताऱ्याच्या, इतका अभ्यास आहे काकांचा, 72 वर्ष वय आहे त्यांचं. म्हटले ताई मला दिसत नाहीये, मला फोन सुद्धा बटणं पण दाबता येत नाहीये, पण मला आज तुझा नंबर मिळाला आणि माझी इच्छा म्हणजे मला बस आता तुझ्याशी बोलायचंय, मी तुला काही मुद्दे देत जाईल म्हटले आणि तू ते मांडत जा. तर काकांनी दिलेला एक मुद्दा मी आता नक्की मांडते, वेळ आहे अजून माझ्याजवळ, की काकांनी सांगितलं ताई मला सांग म्हटले तू यांच्या काळात दारूचे कारखाने कोणाचे आहेत? अरे काँग्रेसचेच आहेत, राष्ट्रवादीचेच आहेत. यांच्या काळात म्हणले त्या काळात मध्ये गावातला एखादा दोन माणूस दारू पित होता फक्त, आम्ही लहान होतो त्यावेळेला.
जसं यांचं सरकार आलं ना म्हटले तसे दारूचे कारखान्याचे कारखाने उभारले आणि गावचे गावं बेवडे झालेत. आज महिला भगिनींवर अत्याचार वाढलेत, त्यांचं जे काय हाल होतंय, जे काय शोषण होतंय ते कशामुळे होतंय? दारूमुळे होतंय. का बरं? कुणाचे आहे ते? हे कारखाने बंद झाले पाहिजेत ताई, पहिली ही दारू बंद झाली पाहिजे. एवढं छान काका सांगत होते ना, अशाच पद्धतीत भरपूर कॉल आलेले मी आणि त्यांना सांगितलंय की तुम्ही मला सुचवत जा, तुमचं मत सुद्धा मी मांडत जाईल, नक्की मांडत जाईल. आणि इतकं छान मला वाटत होतं ना, खरं सांगते मी की अरे या वयाच्या या वयोगटातल्या लोकांना माझे विचार अगदी योग्य आहेत ताई, तू ही शाबासकी मला देत आहेत, हे मला सुचवतायत की तू जे बोलतीये ना ते आमच्या मनातल्या भावना आहेत. मी अगदी त्यांची परमिशन घेऊन काही जणांचं आहे ना मी रेकॉर्डिंग पण मी ऐकवेल, की त्यांना विचारेल मी ऐकवलं तर चालेल का, आणि मी नक्की तुम्हाला ऐकवेल की त्यांच्या भावना काय आहेत, म्हणजे किती तळमळ आहे त्यांची की तू जे बोलतीये ना ताई फार सत्यता आहे तुझ्या बोलण्यामध्ये. आणि फार कमी लोक आहेत ग, नाही बोलत ग कुणी आता. आम्हाला अशी सवय झाली आहे तुझी की तुझं लाईव्ह ऐकल्याशिवाय झोप येत नाही किंवा जेवण सुद्धा जात नाही. अगदी त्या दिवशी मला एक 85 वर्षाच्या मावशीने सुद्धा, आजीबाईने सुद्धा कॉल केला होता. तर त्यामुळं फार छान वाटलंय मला आज दिवसभरामध्ये जे कॉल आलेत आणि सगळे कॉल अगदी समर्थनात होते, त्यामुळे मी योग्य दिशेने चालले हे त्यांनी मला जाणीव करून दिली या गोष्टीची. तर हरकत नाही, चला आपली चळवळ जी आहे ती उभारलेली आहे आपण आणि बंद होणार नाही. आणि एक्झिट पोलनी फार छान बरं वाटलं, एक्झिट पोल ऐकून फार फार छान वाटले. तर हरकत नाहीये, उभारी आपल्याला ही जास्त मिळणार आहे आणखी. तर कुणीतरी टाकलंय मला, तुम्ही ज्या शाळेत शिकत होता ती नाही, माझी ती शाळा जी आहे ना ती इंग्रजांनी बांधलेली आहे आणि मी शाळेत सावित्रीमाई फुलेंमुळे गेलेली आहे, तुमच्या काँग्रेसमुळे नाही बरं का. माझ्या गावातली शाळा इंग्रजांनी बांधलेली, त्यामुळे तुम्ही ते मला नका, ते तुमच्या जवळ ठेवा. सो चला, मस्त खास मस्त राहा, जगा आणि जगू द्या. उद्या पुन्हा नवीन विषय घेऊन तुमच्या समोर येणार असतो. परत तुमची संगीताताई वानखेडे. विनंती करेल सगळ्यांना, स्पष्ट मत हे चॅनल सुद्धा माझंच आहे, त्याच्यावरचेही व्हिडिओ बघत जा. त्याचबरोबर त्याच्यावर जो नंबर दिलेला आहे तो माझी जी संस्था आहे किंवा जे मी काही कार्य करते तर त्या कार्याला तुमचा हातभार लागावा म्हणून त्याच्यावर गुगल पे, फोनपे नंबर माझा दिलेला आहे. फुल ना फुलाची पाकळी म्हणून ज्यांना कोणाला मदत करण्याची इच्छा असेल त्यांनी नक्की करू शकता. तुम्ही मदत केलेली ती नक्कीच चांगल्या कामासाठी तुमच्या मदतीचा उपयोग होईल, तर हरकत नाहीये. आणि माझे व्हिडिओ शेअर करा, लाईक करा आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद. तुमचीच संगीताताई वानखेडे. गुड नाईट, शुभरात्री, श्री स्वामी समर्थ. मस्त काय स्वस्त राहा, जगा आणि जगू द्या. उद्या पुन्हा नवीन विषय घेऊन तुमच्या समोर येणार असतो. परत तुमचीच संगीताताई वानखेडे. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय हिंद राष्ट्र.
झालं?